आपण सदाशील मार्गाने महात्मा गांधींनी सांगितलेलं आहे की तुम्हाला एक गालावरती मारला तर दुसऱ्या गालावरती मार खा, असे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. परंतु इथं बसलेला जो तरुण आहे साहेब, तुमच्या काय ऐकणार नाहीत. जर आज जर शासनाने तुमच्या मागण्या मान्य
तालुक्यामध्ये हे महादेव कोळी, मल्हार कोळी लोक राहतात असंही शासन सांगत असतं. परंतु मित्रांनो, आपण थोडस इतिहास समजून घेऊ. कोळी याचा अर्थ काय? तर कोळी याचा अर्थ मानवशास्त्रज्ञांनी इंग्रज काळामध्ये लिहून ठेवलेलं आहे. को म्हणजे डोंगर, ळी म्हणजे जमात, कोळी म्हणजे डोंगरात राहणारी जमात. म्हणजे प्राचीन काळी, म्हणजे अगदी शिवाजी महाराजांच्या काळापूर्वी 10व्या, 11व्या, 12व्या शतकामध्ये आपले जे पूर्वज होते, हे पूर्वज सगळे हे डोंगरामध्ये राहत होते, महादेवाच्या डोंगरामध्ये राहत होते, बालाघाटामध्ये राहत होते आणि म्हणून आपली जातीची नोंद ही कोळी झालेली आहे. तर कोळी म्हणजे प्राचीन काळी डोंगरात राहणारी लोक. त्याच्यानंतर आदिवासी म्हणजे काय? तर आदिवासी म्हणजे आदिवासी म्हणजे ह्या देशामध्ये आधीपासून जी लोक वास करतात, आधीपासून ही जी लोक राहतात त्यांना आदिवासी म्हटलं जातं. तर त्याच्यामध्ये कोळी हे आदिवासी आहे. कोळी हे मुळापासून या देशामध्ये राहणारी एक आहे. तुम्हाला माहित आहे की रामायणाचे लेखक वाल्मिकी हे कोळ्यांचे होते. महाभारताचे लेखक हे महर्षी व्यास ऋषी हे कोळ्यांचे होते. गौतम बुद्धाची आई हे कोळ्यांचे होते. भीष्माचार्य हे कोळ्यांचे होते. म्हणजे कोळी समाज हे हा भारतातला मूळ रहिवासी आहे आणि म्हणून त्याला म्हटलं जातं की आदिवासी. आदिवासी याचा अर्थ आधीपासून वास करणारी लोक. तर मित्रांनो, प्रॉब्लेम कुठं झालेला आहे? तर कोळ्यांच्या मध्ये एकूण चार गट आहेत. एक महादेव कोळी, मल्हार कोळी आणि टोकऱ्या कोळी आणि सोनकोळी असे चार गट आहेत. तर महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकऱ्या कोळी ही लोक शेती करतात, शेती करणारे लोक.
आणि सोनकोळी जे आहे, सोनकोळी लोक हे मासेमारी करतात, मासेमारी. आणि म्हणून मासेमारी करत असल्या कारणाने तर त्या लोकांना कोळ्यांच्या पैकी त्या सोनकोळी लोकांना ओबीसी मध्ये टाकण्यात आलेलं आहे. तर बाकीचे जे शेती करणारे कोळी आहे ना, तर एक तर महादेव कोळी आहे, मल्हार कोळी आहे, टोकरे कोळी आहे. आता महादेव कोळी म्हणजे कोण? जे वंश परंपरेने फक्त काय करतात, ते शेती करतात. किंवा पंढरपूरमध्ये आपण जर बघितलं, महादेवाच्या मंदिरामध्ये ही लोक पुजारी म्हणून काम करतात. तर हे महादेव कोळी लोक, ओरिजिनल महादेव कोळी लोक. आणि मल्हार कोळी म्हणजे कोण? तर पूर्वी गावामध्ये पाणी भरायचं काम करायचे. गावामध्ये पाणी भरण्याचं जे काम करत होते ती लोक मल्हार कोळी, आणि जे जनावर पाळणे वगैरे करत होते ते लोक ढोर कोळी. तर हे महादेव कोळी, मल्हार कोळी आणि ढोर कोळी लोकांना केंद्र शासनाने ST मध्ये टाकलेलं आहे. आणि फक्त सोनकोळी किंवा मच्छीमार कोळी ज्याला आपण म्हणतो, तर त्या लोकांना OBC मध्ये टाकलेलं आहे. परंतु शासन असं म्हणतं की बाबा तुम्ही सगळी लोक OBCतली कोळी आहेत, तुमच्या जिल्ह्यामध्ये महादेव कोळी राहत नाही. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की मानववंशशास्त्रज्ञाने लिहून ठेवलेलं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जी कोळी राहतात ना, हे कोळी म्हणून असं स्वतंत्र जात नाही आहे. तर एक तर ही लोक महादेव कोळी आहे, नाहीतर मल्हार कोळी आहे, नाहीतर टोकरे कोळी आहे, नाहीतर सोनकोळी आहे. पण कोळी म्हणून स्वतंत्र अशी जात नाही. म्हणून आपण कोळी नाही आहे. आपण एकतर महादेव कोळी आहे, नाहीतर मल्हार कोळी, नाहीतर टोकरे कोळी, नाहीतर सोनकोळे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की सोनकोळी लोक हे फक्त समुद्र किनारी राहतात, या भागामध्ये राहत नाही. ते फक्त समुद्रामध्ये वंश परंपरेने मासेमारी करतात, बरोबर? म्हणून मित्रांनो, आपण सगळे एक तर महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी. आणि याचे उदाहरण मी सांगतो की सोलापूर जिल्ह्याचं आपण उदाहरण जर घ्यायचं झालं तर लक्षात घ्या, 1911ला सोलापूर जिल्ह्यामध्ये 10,888 महादेव कोळ्यांची आणि मल्हार कोळ्यांची नोंदी झालेली आहे. 1921ला, 1921 म्हणजे 100 वर्षापूर्वी सोलापूर जिल्ह्यामध्ये 16,000 मल्हार कोळ्यांची नोंदी झालेली आहे, लक्षात घ्या. आणि त्यानंतर 1931ला सुद्धा अनेक महादेव कोळी, मल्हार कोळ्यांची नोंदी झालेली आहे. त्यामुळे सोलापूर जिल्हा म्हणा किंवा महाराष्ट्रातला समुद्र किनारा सोडून जे इतर ठिकाणी राहतात ना, हे सगळे महादेव कोळी किंवा मल्हार कोळी किंवा टोकरे कोळी आहेत. आपल्याकडे टोकरे कोळी किंवा ढोर कोळी जास्त नाही आहे. कुठं आहे ती लोक? जळगाव आणि धुळ्यामध्ये जास्त आहे. तर बाकीकडे मात्र आपण सगळे जे आहे मुंबई प्रेसिडेन्सीमध्ये आपण सगळे महादेव कोळी आणि मल्हार कोळी आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की मानववंशशास्त्रज्ञाने त्या त्या जिल्ह्यातील लोकसंख्या त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. तुम्हाला सांगतो, खानदेशामध्ये 1931ला त्यांनी 14,000 मल्हार कोळ्यांची नोंदणी झालेली आहे आणि त्यांनी असंही लिहिलेलं आहे, <clears throat> मराठवाड्यामध्ये बालाघाट आणि महादेवाचे डोंगर आहेत. आपल्या सोलापूरमध्ये पण महादेवाचे डोंगर आहे, बालाघाट आहे, हे मूळ आपली वसतिस्थान आहे. तर इंग्रजांनी असं लिहून ठेवलेलं आहे, मराठवाड्यातल्या महादेवाच्या डोंगरातनं आणि बालाघाटातनं हे महादेव कोळी 14व्या शतकामध्ये हे पुण्यामध्ये, जुन्नरमध्ये, आंबेगावमध्ये किंवा तुमच्या नाशिक, ठाणे ह्या ठिकाणी मायग्रेट झाले आणि त्या ठिकाणी ते राहिले. आणि ते लोक आज म्हणतात की आम्ही ओरिजिनल आहे. परंतु लक्षात घ्या, ते लोक आपल्याकडूनच गेलेले.
वीरांगना झलकारी बाईंचा, नरहर तानाजी मालुसरेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, वीर बिरसा मुंडांचा. हर हर.
ग्रामीण भागातून आलेल्या सर्व समाज बांधवाचा या ठिकाणी हार्दिक स्वागत. ग्रामीण भागातून जे महिला भगिनी आले, सगळे बांधव या ठिकाणी आले आहेत, सगळ्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. त्यांनी व्यवस्थितरित्या समोर बसून घ्यायचं आहे. अजून सुद्धा डाव्या बाजूला, उजव्या बाजूला जे लोक थांबलेले आहेत त्यांनी समोर बसून घ्या, कारण तुमच्यासाठी हे आपले पाच लढवय्ये मावळे या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांना आपल्या